शेतकऱ्यांसाठी व राज्यातील काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक कर्जाचे पंधराशे कोटीचे उद्दिष्ट, केवळ दोनशे चौवेचाळीस कोटीचं वितरण, धक्कादायक माहिती समोर. पुढली मोठी बातमी आहे, कापूस बियाण्यांची ऑनलाईन विक्री पडली महागात, कंपनीसह कुरिअर चालकावर गुन्हा. पुढली मोठी बातमी निघते छत्रपती संभाजीनगरमधून. रांजणगाव येथे बोगस कापूस बियाणे विक्रीचा पर्दाफाश, एकाला अटक. पुढली मोठी बातमी निघते, एकोणीस कृषी सेवा केंद्रावर धडक कारवाई, दोन कायमस्वरूपी रद्द, बारा केंद्र निलंबित, धाराशिवमध्ये खळबळ. पुढली मोठी बातमी निघते, अमोल कीर्तीकरांच्या निवडणूक निकालाला आव्हान देणार, उद्धव ठाकरेंचा निर्धार, मुंबई वायव्यची निवडणूक पुन्हा होणार. पुढली मोठी बातमी निघते, विधानसभेच्या कामाला लागा, लोकसभेच्या निकालानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया. पुढली मोठी बातमी निघते, परभणीत शंभर कोटींची उलाढाल, पण उपयोग नाहीच, बंधू जाधवांचा टोला, विजयी मिरवणूक झळकले जरांगेंचे बॅनर. पुढली मोठी बातमी निघते, बजरंग बाप्पांनी बाजी मारली, बीडचा हाय व्होल्टेज लढतीत पंकजा मुंडेंचा पराभव. पुढली मोठी बातमी निघते, ठाकरे पवारांनी ताकद दाखवली, भाजपचा खेळ बिघडला. या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.